आज जिल्ह्याचे लोकनेते व या राज्याचे माजी कर्तबगार मंत्री अब्दुल सत्तार साहेब यांच्या अभिचिंतन सोहळ्यानिमित्त सर्वपक्षीय पूर्वतयारीच्या बैठकीनिमित्त आज आम्ही सर्व एकत्र आलो होतो. या ठिकाणी अनेक वक्त्यांनी आपल्या वेदना आपल्या सविस्तर भाषणामध्ये व्यक्त केल्या. अब्दुल सत्तार साहेबांचा वाढदिवस अनेक वर्षापासून आपण सर्व कार्यकर्ते मोठ्या उत्साहानं साजरा करतात. यावर्षी मोठ्या उत्साहानं साजरा होईल. जरी सत्तार साहेब मंत्री नसले तर त्यांना मानणारा सर्व जाती धर्माचा सर्व कार्यकर्ता व मतदार हा अब्दुल सत्तार साहेबासोबत आहे. पण अनेक लोकांनी विविध पक्षाच्या आपल्या ज्या भावना व्यक्त केल्या, अब्दुल सत्तार साहेबासारख्या कर्तबगार व्यक्तीला या राज्याचं कॅबिनेट मंत्रिपद मिळालं पाहिजे होतं. कारण अब्दुल सत्तार हे काही फक्त सिल्लोड किंवा औरंगाबाद जिल्ह्याचेच नेते नाही, मराठवाडा विभाग असेल किंवा राज्यातल्या वेगवेगळ्या विभागामध्ये संघटनेच्या माध्यमातून पक्ष संकटात असताना सुद्धा ती कोणत्याही पक्षात राहू संघटना वाढवायचं काम केलं व सगळ्या शेवटच्या घटकाच्या सामान्य कार्यकर्त्याला न्याय द्यायचं काम त्यांनी केलं. आमची सगळ्याची विनंती आहे, येणाऱ्या 1 तारखेला वाढदिवस तर आहे, पण नवीन वर्षाची पर्व चालू होणार आहे. अब्दुल सत्तार साहेब त्या दिवशी सर्व कार्यकर्त्यांच्या व येणाऱ्या सगळ्या पदाधिकाऱ्यांच्या भावना जाणून जो काही निर्णय घेतील त्या निर्णयासोबत आम्ही सर्व 100% त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभा आहोत.
कार्यकर्ता जन्मदिन की तैयारी को आते हैं तो ये बहुत बड़ी बात है.
बहुत बहुत शुक्रिया, धन्यवाद डॉक्टर बेग साहब. मैं सभी हमारे मित्रमंडल की जो भी हमारे नेतागण है, मित्रमंडल है, सबको
वाढदिवसानिमित्त पूर्वतयारीची ही बैठक अधिकारी समोर बसलेले असंख्य कार्यकर्ते, येणाऱ्या 1 जानेवारीला साहेब एक असा मानस आहे की संभाजीनगरमध्ये साहेबाचा वाढदिवस साजरा केला गेला पाहिजे आणि या वाढदिवसाला साहेबांना मान, कारण साहेबाचे सर्व पक्षामध्ये जीवाभावाचे अत्यंत जवळीक असलेले कार्यकर्ते पूर्ण जिल्हाभर आहे.
सहकारी बँक छत्रपती संभाजीनगर हे सुद्धा आपलं मनोगत.
लोकनेते आणि आपल्या सर्वांचे मार्गदर्शक, या राज्याचे ज्येष्ठ नेते आमदार Abdul Sattar Saheb यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने पूर्वतयारीसाठी आयोग बैठकीसाठी उपस्थित झालेले साहेबांवर प्रेम करणारे सर्व नेते, सर्व पक्षांची, जिल्हाभरातून आलेले सर्व कार्यकर्ते, आपल्या सर्वांना माहिती आहे की आदरणीय सत्तार साहेबांचा वाढदिवस 1 जानेवारीला दरवर्षी आपण विविध सामाजिक कार्यक्रम आयोजित करून संपूर्ण जिल्हाभरामध्ये की आपल्या सर्वांची इच्छा होती, सर्वसामान्य जनतेची इच्छा होती की चौथ्यांदा निवडून आल्यानंतर हे जे सरकार राज्यामध्ये स्थापन झालं, तर ज्या खात्यामध्ये साहेबांनी काम केलं त्या खात्याला न्याय देण्याचं काम या साहेबांनी केलं. त्यामुळे आपल्या सर्वांची जी काही अपेक्षा होती की साहेबांना मंत्रिपद मिळालं पाहिजे, परंतु कशामुळे मिळालं नाही.